नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आहोत रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या जवळ आणि येथीलच आजचा हा रिसेलचा वन आर के फ्लॅट जो आहे आपल्या बजेटमध्ये. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून मोजून दोनशे मीटरच्या अंतरावर आजची ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमधला आजचा फ्लॅट आहे, वन आर के फ्लॅट आहे. या ठिकाणी बघू शकाल की वास्तुशास्त्राला अनुसरून पूर्व पश्चिम अशी फ्लॅटची एंट्री आहे आणि आतमध्ये एंट्री केल्यावर तुम्हाला बघायला भेटेल मोठा असा हॉल. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया आहे चारशे तीन स्क्वेअर फीटचा. मित्रांनो, तुम्ही जर रत्नागिरी स्टेशनजवळ एखादा छोटासा वन आर के किंवा एक छोटा फ्लॅट बघत असाल तर या फ्लॅटचा आपण नक्कीच विचार करू शकता. मार्केट ॲम्युनिटीज म्हणाल तर सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावरती आहेत. मित्रांनो, सुरुवातीलाच आपण बघितलात की रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या फ्लॅटपासून हार्डली दोनशे मीटरच्या अंतरावरती चालत दोन मिनिटांवर. या व्यतिरिक्त रेल्वे स्टेशनचा बस स्टॉप आहे तो देखील पुन्हा एक दोनशे ते अडीचशे मीटरच्या अंतरावरती आहे. आणि मार्केटचा आपण विचार केला तर कुवारबावगाची बाजारपेठ साधारणपणे एक पाचशे मीटरच्या अंतरावरती, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. मित्रांनो, रत्नागिरीचा डीमार्ट आपल्या या फ्लॅटपासून हार्डली दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. आपल्या या फ्लॅटमध्ये तुम्हाला इंडियन स्वरूपाचं टॉयलेट पाहायला भेटतं आहे, तुम्ही ते अपग्रेड करू शकता वेस्टर्न स्वरूपामध्ये. मित्रांनो, हा आपला किचन एरिया आहे. लांबलचक मोठा असा किचन, साधारणपणे दहा बाय बाराच तुम्हाला किचन एरिया मिळतो आहे आणि त्याच्या बाहेर तुम्हाला एक छोटीशी बाल्कनी देखील मिळून जात आहे. तुम्हाला मित्रांनो रत्नागिरी स्टेशनच्या जवळ बजेटमध्ये आपल्या घर घ्यायची इच्छा असेल तर या फ्लॅटचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. या वन आर के फ्लॅटचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे सतरा लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या फ्लॅटची सर्व माहिती जाणून घ्या. आणि मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.